अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळींनो, उद्या आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजेच बुधवार आणि उद्या माघी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तिलाच द्विजप्रिय संकष्टी चतुर्थी देखील ओळ म्हणून ओळखलं जातं. तर आपल्याला उद्या माघी संकष्टी चतु-, चतुर्थीच्या दिवशी आपल्याला असे काही उपाय करायचे आहेत जे खात्रीशीर उपाय आहेत, जे केल्याने आपल्या आयुष्यातील दुःख, त्रास, अडचणी हे दूर होतील आणि आपल्या आयुष्यात धनवर्षावाचे योग हे नक्कीच येतील. तर ते काय आहेत उपाय ते आपण जाणून घेऊयात. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळींनो, पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी तिथी येतात, एक शुक्ल पक्षात तर दुसरी कृष्ण पक्षात. त्यानुसार माघी संकष्टी चतुर्थी तिथी ही अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी आहे. चतुर्थी ही गणपतीला समर्पित असते, सर्वांना माहीतच असेल. मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होत असतात आणि घरामध्ये सुखशांती नांदत असते. चला तर जाणून घेऊया की माघी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण असे कोणते उपाय केले पाहिजेत की जेणेकरून आपल्या आपण आयुष्यात धनवर्षावाचे योग येतील. तर सर्वप्रथम आधी आपण संकष्ट चतुर्थीची तिथी काय आहे ते जाणून घेऊयात. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षाची तिथी ही सत्तावीस फेब्रुवारी रोजी म्हणजेच आज मंगळवारी दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी प्रारंभ होणार आहे आणि एकोणतीस फेब्रुवारी म्हणजेच बुधवार गुरुवारी गुरुवारी रोजी दुपारी चार वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार अठ्ठावीस फेब्रुवारीला म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाईल. उदय तिथी सगळ्यांना माहिती आहे की जी तिथी उदय उदय तिथी पाहत असते म्हणजे सूर्योदय पाहत असते त्या दिवशीच तो सण किंवा तो ते जे व्रत आहे ते म-, केलं जातं. तर आता आपण जाणून घेऊयात की आपल्याला काय उपाय करायचे आहेत या दिवशी. तर सर्वप्रथम धनप्राप्तीसाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी धनप्राप्तीसाठी पाच दुर्वा घ्यायचे आहेत. त्यात अकरा गाठी बांधून लाल कपड्यात गुंडाळून श्री गणेशाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तो जो लाल कपडा आहे तिजोरीत ठेवायचा आहे आपल्याला. तुम्ही त्याच्या, अ, पाच दुर्व्याला तुम्ही अकरा गाठी बांधून लाल कपड्यात गुंडाळून गणपती बाप्पाला जे तुम्ही ठेवणार आहात ते तुम्ही दिवसभर तिथंच ठेवायचं आहे आणि रात्री ती तिथून पोटली उचलायची आहे आणि तुम्ही तुमच्या घरातल्या जिथे तिजोरी आहे तुमची कपाटामध्ये तिथे तुम्ही ठेवायची आहे. या उपायाने गणपतीची कृपा लाभते आणि तुमची आर्थिक समस्याही दूर होत असते. तुमच्या आयुष्यात धनाचे आगमन होण्यास सुरुवात होत असते.
त्याचबरोबर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी विघ्न असतातच. प्रत्येक कामामध्ये विघ्न येतात किंवा आयुष्यामध्ये काहीतरी विघ्न चालू असतात. तर ते विघ्न दूर करण्यासाठी काय उपाय करता येईल तो जाणून घेऊयात. तुमच्या कोणत्याही कामात अडथळा येत असेल किंवा कोणत्याही प्रकारचे विघ्नांमुळे तुमचे होणारे काम रखडत असेल तर संकष्ट चतुर्थीच्या पूजेच्या वेळी श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही हा जप तुमच्या यथा सांग तुम्ही अकरा वेळेस, चोवीस वेळेस किंवा सरळ सरळ एक माळ जरी जप केला तरी अतिशय उत्तम असेल. त्याच्यामुळे आयुष्यातील विघ्न दूर करण्यासाठी नक्कीच ही सेवा करा. त्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यात सुख समृद्धी नांदावी असं प्रत्येकाला वाटत असतं. माझ्यापासून तुमच्यापर्यंत सर्वांना असं वाटत असतं. तर त्यासाठी आपल्याला उद्या काय उपाय करता येणार आहे तो जाणून घेऊयात. तर आपल्याला आपल्या जीवनात सुख समृद्धी हवी असल्यास संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपतीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तसेच या दिवशी गणपतीला मोदक सुद्धा अर्पण करायचे आहे, जे गणपती बाप्पांना खूप जास्त प्रिय आहेत. असे केल्याने कुटुंबात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. त्याचबरोबर उद्या आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळण्यासाठी, त्याचबरोबर कुशाग्र बुद्धिमत्ता व उच्च शिक्षण आपल्या मुलांना लाभण्यासाठी आपल्या मुलांकडून किंवा तुम्ही स्वतः सुद्धा हा उपाय करायचा आहे. तर ते काय आहे ते जाणून घेऊयात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी विद्यार्थ्यांनी ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः चा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. असे केल्याने त्या विद्यार्थ्यांना, जे मग कोणत्याही दशकेतील विद्यार्थी असू देत, मोठे छोटे कोणीही असू देत, ज्यांना लिहिता वाचता येतं, जप करता येतो, त्यांनी ह्या नक्कीच ही सेवा करावी आवर्जून. ही सेवा केल्याने मुलांना कुशाग्र बुद्धिमत्ता, उच्च शिक्षण आणि श्री गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळत असतो. त्याचबरोबर उद्या आपल्याला चंद्रदेवाला जल अर्पण करायचं आहे. ज्यावेळेस आपण उपवास सोडणार असोल किंवा चंद्रोदयाची वेळ होईल त्यावेळेस नक्कीच चंद्राची आपल्यावरती कृपा राहण्यासाठी, आपल्या कुटुंबावर कृपा राहण्यासाठी आपल्याला उद्या चंद्रदेवाला जल अर्पण करायचं आहे. ते कशा प्रकारे ते सांगते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर भांड्यात शुद्ध पाणी भरून त्यात लाल चंदन, फुले, अक्षदा इत्यादी टाकून चंद्राला अर्घ्य द्यावे. असे केल्याने तुमच्या कुटुंबावर चंद्रदेवाची ही कृपा नेहमी राहत असते. त्याचबरोबर काही काही लोकांच्या कुंडलीमध्ये बुध ग्रह हा कमकुवत असतो. त्याच्यामुळे बुध ग्रह मजबूत होण्यासाठी आपल्याला उद्या काय उपाय करता येईल तो जाणून घेऊयात. व्यक्तीच्या कुंडलीत बुधाची स्थिती कमजोर असेल तर त्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे बुधाची स्थिती मजबूत होण करण्यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपतीला एकवीस लाडू अर्पण करायचे आहे.
यासोबतच या दिवशी गणपतीची पूजा करताना ओम ब्राम ब्रीम ब्रो स बुधाय नमः, परत एकदा सांगते, ओम ब्राम ब्रीम ब्रो स बुधाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळेस हा मंत्र जप केला तर अतिशय उत्तम होईल. आणि असे केल्याने तुमच्या कुंडलीमध्ये जो काही बुध ग्रह कमकुवत आहे तो मजबूत होण्यास नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला उद्या हे सगळे उपाय खात्रीशीर उपाय आहेत आणि ते तुम्हाला करायचे आहेत. त्याच्यामुळे उद्या अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस बुधवार माघी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे उपाय करा आणि आवर्जूनच हे नक्कीच खात्रीशीर उपाय आहेत ते करा आणि तुमच्याही आयुष्यात नक्कीच धनवर्षाव होईल आणि तुमच्या मुलांची घराची उत्तम प्रगती होईल अशी आशा करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.